भिवंडी Nashik महामार्गावरील खड्ड्यांमुळे मोठं वारंवार वाहतूक कोंडी होत असते. या महामार्गावर खारेगाव टोलनाका ते भिवंडी अशी वाहतूक कोंडी झाली. या मार्गावर वाहनांच्या मोठमोठ्या रांगाही लागल्या होत्या. या खड्ड्यांमधून जीव मुठीत घेऊन नागरिकांना प्रवास करावा लागलाय आणि याचाच आढावा घेत वाहन चालकांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल यांनी.
मी सध्या भिवंडी Nashik महामार्गावरती आहे आणि या मार्गावरती मोठी वाहतूक कोंडी सध्या पाहायला मिळते. त्याचं कारण म्हणजे या महामार्गावरती पावसामुळे पडलेले मोठमोठे खड्डे. खारेगाव टोल नाका ते भिवंडीपर्यंत ही वाहतूक कोंडी जी आहे ती मोठी झालेली आहे. या खड्ड्यांमधनं मार्ग काढत सर्व वाहन जे आहे ते हळूहळू धीम्या गतीने पुढे जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. खारेगाव ते भिवंडी अशी ही मोठी वाहतूक कोंडी जी आहे ती या ठिकाणी झालेली आहे आणि याचाच फटका या मार्गावरनं जाणाऱ्या रुग्णवाहिकांना देखील पडलेला आपल्याला पाहायला मिळतोय. गेल्या आठवड्यातच महापालिका आयुक्त सौरभ राव, वाहतूक पोलीस उपायुक्त doctor Vinaykumar Rathod, M M R D एचे अधिकारी आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी गेल्या आठवड्यात या रस्त्याच्या खड्ड्यांचा पाहणी दौरा केलेला होता. त्यावेळेला संबंधित प्रशासनाने एकत्रित येऊन या रस्त्याचे खड्डे बुजवण्याचे काम हाती घेण्याचं ठरलं होतं. मात्र एक आठवडा होऊन सुद्धा या रस्त्याची परिस्थिती अगोदर जशी होती त्याच प्रकारची परिस्थिती अजून देखील या ठिकाणी पाहायला मिळते. कोणत्याही प्रकारचे खड्डे जे आहेत ते प्रशासनाकडनं या ठिकाणी बुजवले गेलेले नाही आहेत. त्यामुळे वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन या मार्गावरनं प्रवास करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कारण ह्याच पडलेल्या खड्ड्यांमुळे अनेकदा अपघाताच्या घटना सुद्धा झालेल्या आहेत आणि आता ज्या मार्गावरनं जे वाहन चालक प्रवास करतायत ते स्वतःचा जीव मुठीत घेऊन या मार्गावरनं प्रवास करताना आपल्याला जे आहेत ते वाहन चालक प्रवास करताना आपल्याला पाहायला मिळतात. काही वाहन चालक आहेत. दादा, दररोज या रस्त्यावरनं तुम्ही प्रवास करता, खड्डे पडलेले आहेत, काय सांगा?
रोज रोज येतो आम्ही इकडनं. रोज एवढी ट्रॅफिक असते की काही विचारू नका. चोवीस तास ट्रॅफिक आहे असं समजा.
या खड्ड्यांचा फटका पडतोय वाहन चालवताना.
अहो, खड्ड्यांचा म्हणजे कंबर दुखीचा प्रॉब्लेम चालू झाला असं आहे. कंबर दुखायला लागले. आणि
प्रशासनाने या रस्त्याकडे मार्गाकडे लक्ष दिलं, कारण मोठ्या मोठमोठ्या गाड्या ज्या आहेत या मार्गावरनं प्रवास करत असतात. आता खारेगाव ते भिवंडीपर्यंत ही वाहतूक कोंडी, दररोजची वाहतूक कोंडी.
रोजची वाहतूक कोंडी रोज रोज होते. पण याचं काय काहीतरी करायला पाहिजे, लवकर फास्ट तरी काम करायला पाहिजे. नाही निदान रस्ता तरी चांगला बनवायला पाहिजे.
कॅमेरामॅन संदीप भारतीचा निकेश शार्दूल, pudhari news, ठाणे.